बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड, जे एकनाथ शिंदे गटातले, मंगळवारी रात्री आमदार निवासातल्या कॅन्टीनमध्ये जेवायला गेले. पण काय झालं, जेवणातून सुगंध येण्याऐवजी दुर्गंधी आली. म्हणे चपाती डाळ भात ऑर्डर दिला. एक घास तोंडात टाकला आणि दुसऱ्याच घासात उलटीच झाली बुवा. साहेब थेट बनियान आणि टॉवेलवर कॅन्टीनमध्ये घुसले आणि कर्मचाऱ्याला विचारायला लागले, हे सडकं जेवण कुणी दिलं, कोण इथे जबाबदार, असं म्हणत त्यांनी राडा केला. WWE सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. तीस ते पस्तीस वर्षापासून आकाशवाणीच्या कॅन्टीनमध्ये मी जेवत आहे. मंगळवारी रात्री दहा वाजता मी कॅन्टीनमध्ये दोन चपाती डाळ राईस अशी ऑर्डर दिली. ऑर्डर आल्यानंतर एक घास खाल्ला आणि काहीतरी आंबट लागलं. मला वाटलं चिंच असेल. दुसरा घास खाल्ल्यानंतर उलटी झाली. उलटी झाल्यानंतर मी आहे तसाच कॅन्टीनमध्ये आलो आणि कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला याबाबत विचारणा केली. हे जेवण कुणी दिलं, त्या लोकांना बोलवा असं सांगितलं. तिथे मॅनेजरलाही डाळ दाखवली. कॅन्टीनमध्ये जेवणाऱ्या इतरांनाही डाळ दाखवली. सगळ्यांनी हे जेवण निकृष्ट नाही तर सडलेलं जेवण असल्याचं सांगितलं. आणि त्यानंतर माझी तेथील कर्मचाऱ्यावर झालेली ती प्रतिक्रिया होती. याआधी त्या कॅन्टीनमध्ये अंडी, नॉनव्हेज पंधरा पंधरा दिवसांची दिली जात होती. चार पाच दिवसाच्या भाज्या दिल्या जात होत्या. याबाबत मी ड्रग्ज विभागाकडे तक्रार केली. कॅन्टीन मालकाला समजावून सांगितलं, अशा प्रकारे महाराष्ट्रातील लोकांच्या, आमदारांच्या जीवाशी खेळू नका. विधानसभेच्या काळात दिवसाला जवळपास दहा हजाराच्या संख्येनं लोक गावखेड्यातून येत इथे जेवतात. राज्यातील विविध भागातून कार्यकर्ते, अधिकारी, शेतकरी, पक्षाचे कार्यकर्ते, अनेक लोक इथे शासकीय कॅन्टीनमध्ये येतात. जेवण स्वस्तात मिळेल अशा भावनेनं येतात. पण कॅन्टीनचा मालक त्याला तीस वर्षापासून सतत कॉन्ट्रॅक्ट्स मॅनेज करून दिलं जातं. कोणत्या अधिकाऱ्याचं साटलोटं आहे हे सांगता येणार नाही. कॅन्टीन मालकाची मुजोरी इतकी वाढली आहे की अनेकांच्या ताटात पाल, उंदीर, झुरळं निघतात. कालच्या घटनेनंतर अनेकांचे फोन आले आणि त्यांनी आमच्यासोबतही असं घडल्याचं सांगितलं. या निकृष्ट जेवणाबद्दल माझी त्या कॅन्टीनमध्ये अशा प्रकारे रिॲक्शन होती. मी केलेल्या गोष्टीचा मला पश्चाताप नाही. मी विधानभवनात अध्यक्षांनी परवानगी दिली तर हा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आमदार असलो तरी मी माणूस आहे. कुणी माझ्या जीवाशी खेळत असेल तर मला माझ्या जीवनरक्षणाचा अधिकार आहे, असंही गायकवाड म्हणाले. आता संजय गायकवाड यांचा हा व्हिडिओ व्हायरल होताच समाज माध्यमांवर विविध प्रतिक्रिया उमटतायत. आता यावर खासदार संजय राऊत यांनी देखील भाष्य केलंय. माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सादर अर्पण. हे चित्र खरं असेल तर आपली यावर काही ॲक्शन आहे का? तुमच्या राज्यात गरीब आणि दुर्बलांचे असे हाल आहेत, असा सवाल राऊत यांनी केलाय. या घडलेल्या प्रकाराबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.
Bureau report, Maharashtra news twenty four.